आमच्या मागण्या दोनच आहेत. Walmik Karad ला अटक करा, धनंजय मुंडेला राजीनामा द्यायला भाग पाडा.
Anjali Damania हे नाव सध्या महाराष्ट्रात खूप चर्चेत आहे. खळबळजनक ट्विट करून त्यांनी Beed येथील Santosh Deshmukh हत्या प्रकरणी रोज नवीन नवीन अपडेट देत आहेत. आरोपींना शिक्षा मिळालीच पाहिजे अशी आक्रमक भूमिका घेणाऱ्या Anjali Damania या आहेत तरी कोण, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. Anjali Damania यांनी पॅथॉलॉजिस्टची पदवी प्राप्त केलेली आहे. पुढे त्यांचं मुंबईमध्ये सांताक्रूज येथे क्लिनिक देखील होतं. त्यांचे पती अनिस दमानिया हे मोठे उद्योगपती आहेत. दरवर्षी दीड कोटी इन्कम टॅक्स भरणाऱ्या Anjali Damania या आतापर्यंत तब्बल छप्पन देश फिरून आलेले आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार अकरा साली अन्न अण्णा आंदोलन मुवमेंटमध्ये त्यांना लोकप्रियता मिळाली. आम आदमी पार्टीच्या एक सदस्य संस्थापक म्हणूनही त्यांची ओळख आहे. R T I activist Anjali Damania हे राजकारणामध्ये सक्रिय असतात. पुढे दोन हजार चौदा साली त्यांनी आम आदमी पक्षाकडून नागपूर लोकसभा क्षेत्रामध्ये नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण ही निवडणूक त्या हारल्या. जवळपास साठ हजारच्या आसपास मते त्यांना पडली. Anjali Damania यांची एकूण संपत्ती बघितली तर वीस करोडच्या आसपास आहे. Anjali दमानियाने न घाबरता Beed व मस्साजोग येथील अन्यायाविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली आहे. दररोज नवीन नवीन ट्विट करून त्या चर्चेमध्ये असतात. एक हजार दोनशे बावीस शस्त्र परवाने हे Beed जिल्ह्यामध्ये एक आहेत ह्याचा त्यांनी खुलासा मागितला आहे. त्याचप्रमाणे Beed जिल्ह्यात जर कोणावरती अन्याय झाला असेल व कोणाकडून जमीन बळकावली असेल यासाठी त्यांनी एक हेल्पलाईन नंबर दिला आहे व ह्या या हेल्पलाईन नंबरवर तक्रार नोंदवल्यास तुमचे नावे सर्व गोपनीय ठेवण्याचा असा त्यांचा निर्देश आहे. Beed येथील Santosh Deshmukh हत्येप्रकरणी आरोपींना शिक्षा मिळालीच पाहिजे अशी त्यांची आक्रमक भूमिका आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही नवीन असाल तर Sam Survase या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे मला फेसबुकवर फॉलो करा. Thank you, धन्यवाद.